I News.
केंद्रातील सरकार अच्छे दिनच्या नावाखाली दहा वर्षांपूर्वी सत्तेत आले. मात्र महागाई, बेरोजगारी, दडपशाहीच्या खाईत सर्वसामान्यांना लोटून भारत सरकार नाव हद्दपार करण्याचे कटकारस्थान सुरू करून मोदी सरकार नामकरण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. जनतेने केंद्रातील या सरकारला वेळीच रोखले पाहिजे, अन्यथा पुढील काळात सर्वसामान्य माणूस या देशातून हद्दपार होईल, अशी चिंता धुळे लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई दिनेश बच्छाव यांनी व्यक्त केली. satana शहरात महाविकास आघाडीच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या रॅलीचा शुभारंभ शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करून devmamledar यशवंतराव महाराजांच्या मंदिरात देवदर्शन घेऊन शहरातील प्रभागांमध्ये रॅली काढण्यात आली. यावेळी महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या नावाच्या घोषणा देण्यात आल्यात. रॅलीमध्ये माजी आमदार संजय चव्हाण, राज्य महिला आयोगाच्या सदस्या माजी आमदार दीपिका चव्हाण, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शिरीषकुमार कोतवाल, ज्येष्ठ नेते प्रकाश देवरे, यशवंत बापू आहिरे, प्रल्हाद पाटील, डॉक्टर दिनेश बच्छाव, तालुकाध्यक्ष प्राध्यापक अनिल पाटील, शहराध्यक्ष किशोर कदम, शिवसेनेचे जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, उपजिल्हा प्रमुख गजेंद्र चव्हाण, तालुका प्रमुख डॉक्टर प्रसाद सोनवणे, शहर प्रमुख रवींद्र सोनवणे, माजी नगरसेवक अरविंद सोनवणे, माजी शहर प्रमुख शरद शेवाळे, राजन सिंग चौधरी, माजी नगराध्यक्ष विजयराज वाघ, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष केशव मांडवडे, शहराध्यक्ष साहेबराव सोनवणे, माजी नगरसेविका सुरेखा बच्छाव, क्षमा दंडगव्हाळ, उषाताई भामरे, जयश्री बर्डे, महेंद्र शर्मा आदींसह शेकडो कार्यकर्ते रॅलीत सहभागी झाले होते. रॅलीचा समारोप विठ्ठल रुक्मिणी मंगल कार्यालयात करण्यात आला. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी केंद्र सरकारवर जोरदार टीकास्त्र सोडले. महागाई, बेरोजगारी, शेतीमालाला नसलेला भाव आदी मुद्द्यांवर त्यांनी लक्ष वेधले. विद्यमान सरकार भारत सरकार नाव पुसून मोदी सरकार असे आणू पाहत आहे, असे होऊ द्यायचे का, असा सवाल त्यांनी थेट मतदारांना विचारला. यावेळी उपस्थितांमधून कांद्यासह शेतीमालाला भाव नाही, मोदीला मत नाही अशा घोषणा आल्यात. यावेळी डॉक्टर बच्छाव म्हणाल्यात, ही ताकद तुमच्या एकमतात असल्याने परिवर्तन घडविण्याचे आवाहन त्यांनी उपस्थितांना केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत रौंदळ यांनी केले.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I News.